सध्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रोहितदादा पाटील तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून उभे आहेत. तर त्यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून संजय काका पाटील उमेदवार आहेत. परंतु तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये थोडंसं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झालेला आहे असं कार्यकर्त्यांचं मत आहे. नमस्कार, काय म्हणताय?
तासगाव कवठेमहांकाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव साहेबांची आणि शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस या महाआघाडीचे उमेदवार म्हणून रोहितदादा आहेत. तर त्यांच्या उमेदवारी ही महाआघाडीची असल्यामुळे मी शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या वतीनं सर्व तासगाव तालुक्यातील लोकांना आश्वासित करू इच्छितो की ज्या पद्धतीने एक वातावरण हे 2-3 दिवसामध्ये मागच्या जे केलं गेलं की महाआघाडीमध्ये शिवसेना पक्षानं काही वेगळी भूमिका घेऊन राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला म्हणून, तर तो पाठिंबा हा त्यांचा वैयक्तिक आहे. यासाठी तासगाव तालुका पदाधिकारी यांची बैठक आयोजित केली होती माननीय आमचे आदरणीय संजय बापू विभूते जिल्हा प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली. त्यांनी त्यावेळेस आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की आपण महाआघाडीचे घटक पक्ष आहोत आणि आपण महाआघाडीच्या घटक पक्षाचे जे उमेदवार आहे रोहितदादा त्यांनाच आपण मदत केली पाहिजे आणि त्यांचंच काम केलं पाहिजे आहे. उद्या आपले उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आहे आणि उद्धव साहेबांचे हात बळकट करायचे असेल तर आपला महाआघाडीचा एक आमदार इथून निवडून गेला पाहिजे आणि पक्ष अशीही वैयक्तिक कोणाला पाठिंबा द्यायची भूमिका घेत नाही आणि जी भूमिका घेतलेली असेल तालुक्यातल्या काही लोकांनी तर ती भूमिका त्यांची वैयक्तिक आहे असे जिल्हा प्रमुख याचा परिणाम काही झाला नाही. आमचे जेवढे शिवसैनिक आहेत ते शिवसैनिक आपल्या तन मन धनानं माननीय आदरणीय रोहितदादांच्यासाठी काम करत आहेत आणि त्यांना बहुसंख्य प्रचंड अशा मतानं निवडून देतील याची मला खात्री आहे. आणि मी हे तासगाव कवठेमहांकाळमधील मतदारसंघांना हे पूर्ण स्पष्ट करू इच्छितो. आमचे संजय बापू विभूते यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्यामुळं शिवसैनिक हा मातोश्रीचा आदेश मानणार आहे. शिवसैनिक हा कुठल्या
आता विभूते साहेबांचं जे पाठिंबा आहे तो
रोहितदादा नाही हो, महाआघाडी पक्षाचंच काम करा. त्यांनी स्पष्ट आदेश सर्व शिवसैनिकांना दिलेलेच आहेत आणि शिवसैनिक पक्षाचे आदेश मानतात. कुठले शिवसैनिक हे व्यक्तिनिष्ठ नसतात, शिवसैनिक हे पक्षनिष्ठ आणि मातोश्रीशी एकनिष्ठ असतात. त्यांचा आदेश हा त्यांच्यासाठी अंतिम असतो.
तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पूर्ण पाठिंबा या ठिकाणी रोहितदादा पाटील जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत असाच यांनाच आहे असं ठाम मत या ठिकाणी शिवसेनेतून आलेलं आहे. शेवटी काय सांगाल?
शेवटी मी शिवसेनेचा उपतालुका प्रमुख या नात्यानं एकच सांगू इच्छितो की उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचं असेल तर आम्हाला रोहितदादांना भरघोस मतानं निवडून आणून उद्धव साहेबांचे हात बळकट केले पाहिजे आणि त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी एक आमदार आमच्या माध्यमातून गेला पाहिजे. त्यासाठी आम्ही रात्रीचा एक दिवस करू आणि आदरणीय रोहितदादांना प्रचंड अशा बहुमताने निवडून आणू, एवढंच मी सांगतो.
ठीक आहे, धन्यवाद.